अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील विविध समस्यांच्या बाबत आमदार बच्चू कडू यांना निवेदन देण्यात आले. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये निधी अभावी कामे रखडल्या गेली आहे. चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी शेत शिवार पांदन रस्ते दुरुस्त करून व गौरखेडा ते जावरा उदापूरसाठी पूर्णा नदीवर पूल बांधण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. विदर्भाचा कॅलिफोर्निया समजल्या जाणाऱ्या संत्रा उत्पादकांसाठी संजीवनी म्हणून व आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी याकरिता संत्रा या फळेचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यात यावा यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मन की बात या कार्यक्रमात संत्र्याबद्दल लोकांना आवाहन करून आरोग्यास लाभकारी असल्याचं दर्शवून प्रेरित करावं अशा आशयाचे निवेदन सामाजिक कार्यकर्ता दिनेश आमझरे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. तसेच कृषी मंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री यांना ईमेलद्वारे निवेदन देण्यात आले. संत्रा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी आमदार बच्चू कडू यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांना त्यांच्यासहित चर्चा करण्यात आली. निवेदन देतेवेळी भोई समाज संघटना कार्यकर्ता वैभव आमझरे, सतीश आमझरे, पवन बोरवार, अंकुश हरिदास नांदणे आमझरे, प्रल्हाद आमझरे, प्रकाश नांदणे, शुभम आमझरे, पवन आमझरे, आदित्य पारिसे, राजू नांदणे, सूरज आमझरे, अंकुश आमझरे, प्रडल पारिसे, रोहन आमझरे, ओम पारिसे, राजेश आमझरे, राहुल आमझरे, शुभम वर्हाडे, रोशन आमझरे, मयूर आमझरे, प्रणव वर्हाडे, यश आमझरे, अमोल आमझरे, आदित्य कुरवाडे, विक्रम आमझरे, विशाल आमझरे, रोशन आमझरे, अजय आमझरे, निलेश आमझरे, रितेश बोरवार, सूरज बोरवार, सुशील आमझरे, नितेश आमझरे यांच्यासहित शेकडो नागरिक उपस्थित होते. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
व्याप्ती स्वरूपात असलेले घरकुल रखडलेले घरकुल प्रश्न होते. त्यातीलच यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये निधीच्या अभावी अजूनपर्यंत जास्त प्रमाणात घरं नाही झाले, तरी या गोष्टीची मागणी करून सर्वांना घरकुल मिळावं या उद्देशानं आज आम्ही आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्यांनीही सकारात्मक उत्तर देऊन लवकरात लवकर या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर हे सोडवल्या जातील असे त्यांनी वचन दिले. त्यानंतर पांधन रस्त्यातील पायल्यांचे प्रावधान जे होते ते पायल्यांचे कामही येत्या आठवड्यात पावसाचे दिवस असल्याच्याने सतत पाऊस चालू आहे, तरी येत्या आठवड्यात ते पूर्ण होईल असे त्यांनी आश्वासन केलेले आहे. घरकुलाचे मुद्दे, पांधन रस्त्याचे मुद्दे, तसेच काही नदीवर पूल होते ते पुलाचे मुद्दे, हे सर्व मुद्दे त्यांनी सकारात्मक दृष्टीने बघून त्यावर विचार करून संबंधित विभागाला सतर्क केलेले आहे. त्याचप्रमाणे संत्रा शालेय पोषण आहारामध्ये सामील करा अशा आशयाचेही निवेदन आपण आज दिलेले आहे. त्यांनी MRGSमध्ये कन्वर्ट करतो म्हणून असे शब्द दिलेले आहे आणि शालेय शिक्षण आहारामध्ये शालेय पोषण आहारामध्ये संत्र्याचा समावेश होईल या आशयाचे ते पाठपुरावा करत आहे. नमस्कार मंडळी.
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धाद्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, SSNJ महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग 11 व 12 कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग 11वी व 12वी MCVC horticulture, electrical, food products technology, BA भाग 1, 2 व 3 मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. BCom भाग 1, 2, 3 मराठी, इंग्रजी माध्यम, MA भाग 1 व 2 मराठी, इतिहास, MCom भाग 1 व 2 मराठी, इंग्रजी, BSc chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे BA, BCom इंग्रजी आणि मराठी माध्यम, MCom व MBA इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, MPSC, UPSC, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग 11वी व 12वी BA, BCom, BSc, MA व MCom प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना NCC घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत MSRTC बस सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य, संपर्क 7798775638 वर संपर्क करा.